हां, आम्ही मी स्वतः, वैभवी आणि गावकरी आज आम्ही सुनावणी दरम्यान उपस्थित राहणार आहोत. तिथं ज्या लोकांना मध्ये कम्फर्टेबल असेल यायला ते लोक मध्ये जातील, बाकीचे लोक बाहेर थांबतील. आणि निकम साहेब देखील या सुनावणीला उपस्थित राहणार आहेत आणि आम्ही आत्ता स सर्वजण जात आहोत.
आज काय अपेक्षित आहे तुम्हाला कोर्टामध्ये?
आम्हाला अपेक्षा तर पहिल्या दिवसापासून हीच आहे की या सगळ्या आरोपींना लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे. राहिलेला जो आरोपी आहे, जो फरार आहे, त्याला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि त्यांना सगळ्यांना शिक्षा झाली पाहिजे. ही आमची मागणी आणि अपेक्षा देखील आहे.
अ, निकम साहेबांना भेटणार आहे तुम्ही?
हां, भेटणार आहे. निकम साहेबांची भेट सुनावणीच्या अगोदर का नंतर हे माहीत नाही, पण त्यांना आम्ही भेटणार आहोत.
चला, थोडा मोबाईल पाठी या. हे काशीद आहे ना तुझा कॅमेरामॅन.
तर सुनावणी आहे आणि निकम साहेब स्वतः उपस्थित आहेत, राहणार आहेत आज. तर त्या संदर्भात फक्त पाच मिनिटं भेट घ्यायची आहे. जे काही आज सुनावणी दरम्यान ज्या काही गोष्टी होत्या ते निकम साहेब त्याचं स्पष्टीकरण सुनावणीच्या सुनावणी झाल्यानंतर दे देणार देतीलच. आम्हाला फक्त भेटीसाठी आम्ही आलेलो आहोत.
काय नवीन माहिती देणार आहात म्हणजे तुम्ही जे
नाही, जे काही माहिती आहे S I T C I डीकडं आणि जे निकम साहेब आहेत त्या त्यांचा जो समन्वय आहे सगळ्या, त्यामुळं आम्ही आता जास्तीची काही माहिती देणार नाही, परंतु आम्ही फक्त उपस्थितीसाठी आलेलो आहोत.
बरं, काय उपस्थित राहणार आहेत न्यायालयामध्ये?
शिष्टमंडळ राहणार आहे, मी बाहेर थांबणार आहे.
वैभवी वगैरे?
वैभवी वैभवी येणार होती, परंतु तिची उद्या परीक्षा आहे म्हणून ती थांबली. आता मी आणि गावकरी आलेलो आहोत. आम्ही
मागच्या वेळेस पण तुमची भेट झाली, काय चर्चा झाली आणि आता?
चर्चा हीच होते की आम्हाला आम्ही फक्त न्यायाची मागणी करतोय, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचं ते कामकाज चालू आहे.
आज फक्त शिष्टमंडळच राहणार आहे उपस्थित मग न्यायालयात?
हा हा शिष्टमंडळ.
जवळपास चार महिने झाले घटनेला पूर्ण, मात्र कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे.
आज मी एस पी साहेबांना जर वेळ असेल तर त्यांना मी भेटणार आहे की या संदर्भात जी काही माहिती आहे ती पब्लिश करण्याची विनंती करणार आहे, जेणेकरून सगळ्यांना कळेल की कृष्णा आंधळे संदर्भात काय अपडेट आहेत, अशी मी त्यांना विनंती करणार आहे की त्यांनी सगळ्या गोष्टी पब्लिश कराव्यात.
सांगितलं.
हा,
भावाला वाचवण्यासाठी तुम्ही वाल्मिक कराडला देखील फोन केला होता.
विष्णू पाटील.
विष्णू चाटे जो त्याचं ऑफिस होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, त्या पक्षा कार्यालयामध्ये हे बसत असल्या कारणानं आम्ही त्यांना फोन केलेला होता आणि ते सांगत होते की वीस मिनिटात सोडणार आहेत, दहा मिनिटात सोडतो, असे काही बोलत असताना त्यांनी ज्या काही गोष्टी घडल्या त्या दिवशी त्या खूप अत्यंत वेदनादायी आहेत आणि जे काही समोर माहिती आहे ज्या बाबतली आलेली ती समोर येणारच आहे कोर्टामध्ये.
तुम्ही वाल्मिक कराडला पण फोन केला होता वाचवण्यासाठी भावाला.
नाही, त्या संदर्भात आता मी काही ज्या गोष्टी आहेत त्या सल्ल्याने तुम्हाला सांगेल वेळोवेळी. आता मी त्यावर जास्त काही बोलणार नाही.
सत्य तुम्ही जो जबाब आहे तो सगळा.
हा हा ते जे दिलेलं आहे ते सत्यच.
ठीक आहे, thank you.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.